कार्यकर्ते थोडे मागे सरका.
हा लोटतो मी मागं, खाली थोडं मागं करा हो, मागवा थोडं.
ओके ना सर.
अहो ते नाही हो, अहो ते मीडिया थांबा.
सर, आजच्या तुमच्या संपूर्ण पहिल्या शिबिरामध्ये जितेंद्र आव्हाडांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय की राम हा शाकाहारी नसून हा मांसाहारी होता.
सर, आजच्या या शिबिरामध्ये मांसाहारी होता,
या संपूर्ण
वक्तव्यावरून आता वाद निर्माण
कधी
वक्तव्यावरून गदारोळ होताना पाहायला मिळतो.
होताना पाहायला मिळतो.
मग याला पाठिंबा आहे का?
मी भाषण त्यांचं ऐकलं नाही. नक्की ते काय म्हटले, कारण मी दुसऱ्या दालनात होतो, मी भाषण ऐकलं नाही. नक्की काय म्हटले ते तपासायला पाहिजे.
परंतु ते म्हटलं की राम हा मांसाहारी वनवासामध्ये होता, 14 वर्ष वनवास भोगलेला आहे, शिकार करून त्यांनी ते मांसाहारी होते आणि शिकार करून खात होते, त्यामुळे राम हा शाकाहारी नव्हता, आमच्यासारखा.
शिकार करून खात होते.
तेव्हा मला ते काय बोलले ते मी ऐकलेलं नाही, त्यामुळे मी कसं कमेंट करणार?
मात्र असं जर वक्तव्य त्यांनी केलेलं असेल तर तुम्ही त्याच्याशी सहमत आहात?
त्यांचं जर तरची उत्तर द्यायची नसतात, त्याचा कॉन्टेक्स्ट काय होता, रेफरन्स टू कॉन्टेक्स्ट काय होता, काय त्याच्या आधी त्यांनी काय बोलले हे बघितलं पाहिजे ना. तपासून बघू आणि मग बोलू त्याच्यावर.
रामाचा उल्लेख करत असताना, प्रभू रामाचा उल्लेख करत असताना एकेरी उल्लेख त्यांनी केलेला आहे आणि त्यामध्ये असं म्हटले की राम शाकाहारी होता, मांसाहारी होता, हे जे काही वक्तव्य करत असताना त्यांनी एकेरी उल्लेख केलेला आहे पूर्णपणे.
नाही, देव आपला असतो असं म्हणण्याची पद्धतच आहे. गणपती आपला आहे, महालक्ष्मी आपली आहे, असं आपुलकीच्या सहृदयाने आपुलकीची भावना आहे. पण बाकी ते काय बोलले मला माहित नाही, कारण मी पाहिलेलं नाही, मी सभागृहात उपस्थित नव्हतो त्यावेळी.
पण एकीकडे 22 जानेवारीला राम जन्मभूमीत रामाच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा होणार आहे आणि दुसरीकडे तुमच्याच पक्षातल्या नेत्यांकडनं अशी वक्तव्य जी केली
एक मोठा सोहळा होणार आहे,
नाही,
आस्थेला ठेस.
जातात, ह्याला
आता एक
त्यामुळे वाद निर्माण.
काय आस्थेला ठेस?
वक्तव्य जे आहे ते वक्तव्य मी पाहिलेलं नाही, नंबर एक. त्याच्यावर मी भाष्य योग्य वेळी करेन, कारण मी बघितलेलंच नाही त्याच्या आधी ते काय बोलले. आणि शाकाहारी आणि मांसाहारी याच्यात वाद निर्माण करण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्यामुळे तुम्ही फारसं ते गांभीर्याने घेऊ नका.
हो सकाळी या.
नाही, आता असं आहे की सरकारला निर्णय घेईल. आमची सरकारला विनंती आहे की टिकणारं आरक्षण द्या, नाही तर लोकसभा आणि विधानसभेपुरतं टिकणारं आणि नंतर इव्हेंच्युअली त्याचं काहीतरी हे होईल. त्यामुळं कोणतीही घाई न करता योग्य आणि आधी मराठा समाज मागासलेला आहे असं त्यांनी आयोगाचा, मागासवर्गीय आयोगाचा अहवाल येणं आवश्यक आहे. आता अध्यक्ष आणि दोन सदस्यांनी मध्ये राजीनामा दिले, त्यांच्यावर फार प्रेशर येत आहे म्हणून आता नवीन अध्यक्ष नेमलेले आहेत, त्याच्या बाबतीत त्यांच्याकडून अहवाल घ्यायला लागेल.
प्राजक्त दादा कुठे?
तो अहवाल आल्यानंतर कायदा करावा लागेल. कायदा केल्यानंतर पुढची पावलं होतील. पण त्यानंतर नेहमीच प्रत्येक मराठा आरक्षणाच्या वेळी लोक कोर्टात गेलेली आहेत, त्यामुळे कोर्टाच्या सुप्रीम कोर्टापर्यंत हे आरक्षण टिकणारं आरक्षण असायला पाहिजे. मला शंका ही आहे की आरक्षणाची घाईगडबडीत निर्णय होतील, लोकसभेच्या निवडणुकीत त्याचा राजकीय फायदा मिळवण्याचा काही लोक प्रयत्न करतील, विधानसभेतही होईल. त्यामुळे हे टिकणारं आरक्षण असलं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
नायगावमध्ये छगन भुजबळ आज गेले होते आणि आपल्या गटाच्या कार्यकर्त्यांना ते गेल्यानंतर सावित्रीबाई फुलेंना अभिवादन केलं होतं. त्यावेळेस त्यांना मुद्दा करण्याचं काम त्यांनी केलं, छगन भुजबळ केलं नाही. अशा पद्धतीची घटना
कोणी केलं?
काही लोकांकडनं करण्यात आली. यांच्या कार्यकर्त्यांकडून.
सुनील माने इथंच आहेत, इथंच आहेत सुनील माने कार्यक्रमात.
त्यांच्या कार्यकर्त्यांनी अशी घटना केली असं.
ते सुनील मानेंना विचारायला पाहिजे.